मित्रांनो नमस्कार. शेळीपालन करताय, तुमच्याही फार्मवरती शेळ्यांच्या अंगावर गोचीड, उवा, पिसा होत असतील, खूप सारे औषध वापरले तरीसुद्धा त्यांचा नायनाट होत नाही. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक असं औषध सांगणार आहे ज्याने 100% उवा, पिसा आणि गोचिडांचा नायनाट होतो. तर बघू शकता मित्रांनो, पोरॉन नावाचं हे औषध आहे. तर याचा यूज कसा करायचा मित्रांनो, 50 किलोच्या शेळीला मित्रांनो 1 ml असं औषध वापरावं लागतं हे. तर याचा वापर असा करायचा मित्रांनो की पाठीचा कणा जो असतो मित्रांनो, ज्याला आपण माकड हाड म्हणतो, त्याच्यावरती शेपटीपासून ते मानेपर्यंत या ड्रॉपरच्या साहाय्याने एक रेष ओढायची आहे आणि कानावरती एक रेष आणि पोटावरती एक रेष असा वापर याचा करायचा आहे मित्रांनो. 100% गोचीड, उवा, पिसो याचा नायनाट होऊन जाईल मित्रांनो. आणि परत एक फायदा असा आहे मित्रांनो या औषधाचा की गोचीड नुसतं गळून नाही पडत, तर मित्रांनो गोचीड मरण पावतं आणि त्यानंतर गळून पडतं. त्यामुळे काय होतं, गोचिडाचा 100% नायनाट होऊन जातो. आणि मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ जर का बघायचे असतील शेळीपालनाविषयी तर आपल्या चॅनलला फॉलो करा.